हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Essay. एसेचा मराठीत अर्थ निबंध, प्रयत्न, परिश्रम, प्रयत्न करणे किंवा प्रयास करणे होत आहे. एसेला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She wrote an essay on my family. दुसरा वाक्य आहे, She was awarded first prize in the essay competition. तिसरा वाक्य आहे, I still haven't finished my essay. चौथा वाक्य आहे, The infant had essayed a few wobbly steps.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.